एकच करायची वा. हाय मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ ना सगळ्यात बेस्ट आणि सुपर होणार आहे. <laughs> ही आमची बहीण बघा गावाला गेलती तर आली. आता त्यांना म्हणलं ते माझ्या बटल जरा लागलंय, त्यामुळे म्हणलं भाकरी करा म्हणलं. एकच करायची होती आता, तेवढ्या दोन पिठाची मी एक करते, पण त्यांनी दोन केल्यात भाकरी.
आता पाणीच लावायला लागलं.
बघा किती छान करतात आता. तेवढे ते मोबाईल जावा जातो, पलीकडे जातो.
आलाय आकाश आकाश आकाश.
अंगे
मला काय भाकरी येत नाही ते काय?
येतय येतय, लय हुशार आहे हा, नाहीतर रोज
सगळं येतंय मला, पण दावायचं नसतं.
कंटाळा.
करायला होते.
<laughs>
हा थापा असं जरा कसं येत आहे बघा, चांगली गोल गरगरीत भाकर करतात. आपण हॉटेल टाकू की अगं स्वयंपाकाला ह्यांना बसूया.
अगं बाला काय करणार आता?
आपण कॅश घ्यायला दोघी जणी बरं का ग.
आम्ही भाकरी करायला.
तुम्ही भाकरी करायला आणि भाजी करायला. इथं चिकन नाही, चिकन नाही, मटण ठेवलंय अलीकडच्या.
आणि तू तू गेल्यावर हा?
हा आपण दोघी गेल्यावर पैसे गोळा करा.
मी एकटीच बाद झाली.
हा
इकडे दावायचं का तिकडे?
ते बी बोलते ना, त्यामुळे दाखवते मी. वा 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 वा, मस्त मस्त. पिवळीला माझ्यापेक्षा भारी व्हिडिओ काढा येत आहे हो तिला तर. पप्प्याला बोलून आण ग येडपट्याला.
लय हसायला लागली.
असं नाही त्याला कर, भाकरी करून खा म्हणलं तर करतच नाही, बसतय तसंच. हा बघ बटाचा आळा पिळा कसा घातलाय. नग नग
अगदी की अगं.
कॉमेडी व्हिडिओ असतंय ग. अरे भाकरी तर ही सुनबाई करते माझी, असं पाहिजे होतं. सुन तर माझी इकडं आहे, तिथं बघून भाकरी करताय म्हणून सासून जाऊन. अहो गॅस जास्त करा की.
बाई अगं तसंच करायचं एक दिवशी.
अरे इथं तर सून इकडे मोबाईल बघत बसली, भाकरी कोण करतय? आतमध्ये जाऊन बघायचं, साडी काढून पदर काढून. हा इकडे पोरग माझं पोरग आहे असं म्हणाय पाहिजे नाही, आहे का नाही? असं बास की कोण भाकरी आहे त्यामध्ये?
इकडे थांब. मलाच लागेल, मला मला कुठे?
नाही नाही आहे त्या दोन, एक भाकर आहे आणि दोन चपात्या आहेत त्या.
ती त्यांच्या बायकोला करते ती.
कोण खायचं ती?
मीच खाणार आहे.
त्यांच्या बायकोला.
नाही बाय, मी नाही खात भाकरी बिकरी. मला कुठं अर्धी चपाती लागते खायला. स्वतःला लागते मग कसं करताय माणूस, बघितलं का आता? आहे का नाही?
मलाच खायचं ना.
हा, तुम्हालाच खायची ना, मला थोडीच खायची, मला नाही खायची. दाजीला येत होतं का का करायला भाकरी असं?
अगं लय भारी येत ते, मग ते बी करीत होतं ना भाकरी.
करत होता?
मग ते बी असंच म्हणायचं, मला बी भाकरी येत नाहीत काय, ते बी थापायचं.
होय. हा, अरे देवा.
हम्म.
कुठे?
करायचं नसते करायचं करायचं.
हां हां.
माझ्या मम्मीने शिकवलं, माझ्या बायकोने नाही शिकवलेलं. हां.
मम्मीने शिकवलंय तर तिची परंपरा जपावी माणसानी, कराव्या रोज भाकरी.
इकडे भाकरीकडे लावायचं असतं.
हा, छान आली भाकरी, गोल गर.
पाणी आटलं की पाणी
कमी करा की सिलेंडर.
काम करा का भाकरी करा मग.
ठीक आहे, पकड घ्या.
आता उद्यापासून घरचं सगळं काम करायचं आणि तेव्हा कामाला जायचं.
पाणी वाहता त्यात. बरं का हो?
ताटात पाणी होतं.
हा. त्या महाराणीला
ताटात. हां.
नुसतं बस म्हणायचं.
हा, नुसतं बस म्हण, बसवायचं मला. बरोबर आहे, बरोबर आहे. लय झाल्या भाकरी.
खाली पण वरती हलव आधी.
हलवायचंय. मी तर भाकरी बी करते आणि भाजी बी करते की एका टायमाला. नाही, इकडे पकड.
ते ह्यासारखं करायला पाहिजे होतं ग.
कोणासारखं?
मला भाकरी करायला सांगितलं बायकोने, रडत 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 पिठात पाणी ओतायचं भरपूर. अहो, हे काय केलंय?
कॉमेडी. कॉमेडी. हा, तुम्ही रोज
परत लाव.
झाली का भाकर? भाजते का नाही? अशी कशी भाकर केली? भाजना झाली की. गॅसच खराब झालाय तर काय करावं, हाय ना? हाय मैत्रीण, हे बघा, भाकरी खायला या. मस्त मस्त गरम गरम गोल गरगरीत टाम फुगलेली, टार फुगलेली. आणि आपली काय भाकर काय फुगत नाही. आपल्या बायांच्या भाकरी चपात्या फुगत नाहीत वाटतं बहुतेक, भाकरी फुगत्यात. तर या सर्वांनी जेवण करायला. आज मटण बिटन केलंय घरी, तर पीठ मळत्यात. तर आता त्यांनी करायला लागलेत भाकरी. मी खाते पिते आणि पसरते, झोपते. हा, नात करते काय, नात करते काय, कशी आहेत भाकरी?
यावंच लागतंय खायला म्हणा.
यावाच लागतंय खायला. काय म्हणायचं होती? पवार हॉटेल. हा, पवार हॉटेल आहे, पवार हॉटेल आहे. सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पवार हॉटेलला या सर्वांनी जेवायला. तर किती तारखेला ओपन करायचंय?
काय अगं, काहीतरी काही बोलती, हॉटेल कुठं आहे?
भविष्यकाळात खोलल ना आता. भाकरी तर येतात म्हणल्यावर, भाकरी भाजी सगळं येतंय म्हणल्यावर.